नमस्कार, मी Sandeep Salunke, लाइफआर्ट चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज सकाळपासून जोरदार पाऊस पडतो इकडे, म्हणजे आता मिरगाचा पाऊस पडतोय जोरदार. आणि या पावसामध्ये खेकडे पकडतात जोरदार, कारण पहिल्या पावसात जोरदार खेकडे चढतात, म्हणजे kurle चढतात. तर आज आपण चाललोय वाघिवरे येथे. वाघिवरे तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. कारण वाघिवरेच्या वाळात भरपूर खेकडे आहेत, म्हणजे तिकडे जोरदार खेकडे मिळतात. म्हणजे पंचक्रोशीमध्ये तो वाळा, वाघिवऱ्याचा वाळा फेमस आहे कुर्ल्यांसाठी. तर आज आपण वाघिवरे येथे जाऊया आणि तिथे जोरदार कुर्ल्या पकडूया आणि कुर्ल्यांचा आनंद घेऊया, म्हणजे ह्या मान्सूनचा, या पावसाचा आनंद घेऊया. तर चला मग जाऊया वाघिवऱ्याला. आत्ता आपण आलो आहे वाघिवऱ्याच्या गावठणवाडीमध्ये आणि हा आहे इथला वाळा. आणि या वाळामध्ये आपण मासे, म्हणजे इथले मासे आपण पकडणार आहोत मळ्यामध्ये. तर ते आहे लोकेशन पूर्ण. सकाळपासून जोरदार पाऊस पडता, मजबूत पाऊस. या पावसाची मजा हे बालकलाकार सुद्धा घेतात. बघूया ते काय करतात ते. तर आता आपण मासे पकडणाऱ्यांची नावं समजून घेऊया. हा, तुझं नाव काय?
माझे नाव आर्यन विलास लाड, राहणार वाघिवरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
हां, ओके. कितवीला आहेस तू?
आठवी.
आठवीला. आणि तुझं नाव?
माझे नाव अद्वैत मंगेश लाड, राहणार वाघिवरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
ओके. आणि तुझं नाव?
सांग.
बोल बोल, तू सांग, तू सांग, काय नाव तिचं?
सांग. खुशी मंगेश लाड.
खुशी मंगेश लाड. ही आहे खुशी मंगेश लाड. ही कितवीला आहे आता?
दुसरी.
हा, दुसरीला. ओके. आता आपले बालकलाकार मासे पकडणार आहेत. चला. किती मिळाले रे?
3.
तीन मिळाले. बारीक बारीक.
4.
चार ना.
4.
बरं, आता सुरुवात झाली आहे मासे होते. आता भेटले पटापट पटापट. आता आपण वाघिवरे येथील लाड यांच्या घरी आलोय आणि इकडे आपण एक कोकणातील कला पाहणार आहोत, ती म्हणजे गोधडी. गोधडी शिवतात. आता इथे गोधडी शिवतायत. ही कोकणातील एक पारंपरिक कला आहे. जुन्या साड्यांचा वापर करून गोधडी शिवता ना तुम्ही?
हो हो. जुन्या साड्यांचा वापर करून गोधडी शिवतात.
ओके. आपण आता गोधडीची अधिक माहिती घेऊया.
हां.
आणि आता आपण बघतोय कोकणात दुर्मिळ होत चाललेली गोष्ट, गोधडी. आणि ही गोधडी शिवतायत ज्योत्स्ना सावंत काकी.
हां.
आणि तुमच्याबरोबर कोण आहे त्या?
माझी भाची आहे.
भाची. काय नाव त्यांचं?
रुपाली गोपाळ.
रुपाली रुपाली पाळेकर.
रुपाली पाळेकर. ओके. ही गोधडी आता चालू केली ना तुम्ही जस्ट?
हां.
किती दिवस लागतात गोधडी शिवायला?
आता आम्ही दुपारी 5 वाजता घातली गोधडी.
हां,
आता आम्ही जवळजवळ 10 पर्यंत पूर्ण करणार.
आज होणार पूर्ण हे?
हां.
अरे वा.
हां.
आणि काय काय म्हणजे किती आहे याच्यात साडी आणि काय काय आहे?
साड्याच घातल्या ह्याच्यात चार.
ओके.
चार साड्याची एक गोधडी.
एक गोधडी. तर ही आहे कोकणातील गोधडी. तुम्ही दरवर्षी शिवता काय गोधड्या?
हा, दरवर्षी शिवतात.
किती साधारण?
तरी दरवर्षी म्हणजे 10 एक होतात.
नाही होतात. अरे वा.
हो हो.
पाळेकर काकी सांगणार आहेत त्यांचा एक्सपिरियन्स. तुम्ही किती म्हणजे तुम्हाला पण गोधडी शिवायला आवडते काय?
मला पण गोडडी शिवायला आवडते.
हां, खूप आवड.
तुम्ही पण तिकडे तुमच्या घरी शिवताय
हां.
आमच्या घरी शिवता गोडडी.
की दरवर्षी किती साधारण?
दरवर्षी शिवता पाच सहा.
अरे वा.
पाच सहा शिवता, टाईम भेटत तसा.
हां हां.
आणि आमचा शेतीचा काम आहे ना.
ओके. मग एका दिवसातच ना?
हां. हा, एका दिवसातच.
ओके. तर ही आहे गोधडी art, गोधडी शिवण्याची कला.
हा, ते बघ.
सुई दोरा सिंपल एकदम,
हं.
असे टाके घालत जायचे फक्त.
हां.
एक गोधडी किती वर्ष टिकते साधारण?
एक गोधडी आता 10 एक वर्ष जातात एका गोधडीने.
10-12 वर्ष जातात ना?
हो हो हो.
मस्त आहे मग.
चांगली व्यवस्थित.
साड्यांचा पण वापर होतो.
हो हो.
छान गोदडी. आता आपल्याबरोबर आहेत बाबू सावंत. आता यांच्याबरोबर आपण खेकडे पकडायला म्हणजे मासे पकडायला जाणार आहोत. आणि अजून दोघे जण आहेत ना आपल्याबरोबर, हां, ते आपल्याला पुढे भेटतील. तर चला मग जाऊया मासे आणि खेकडे पकडायला. आता आपल्यासोबत आहेत, तुमचं नाव काय?
पांडे सावंत.
हां,
विवेक सावंत काय?
पांडे सावंत.
विवेक सावंत.
विवेक सावंत
ओके. आणि हे सचिन पुजारे.
सचिन कुजारे.
आपण आता सगळेजण मिळून चाललोय कुर्ल्या पकडायला.
दाखवा दाखवा.
पहिली kurle मी आली. हा, पकड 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 पकड. ही आहे kurle मी आली.
कुठे आणले काय?
Very good.
हाय आणलं.
पहिली मी आली. चला, काय मिळाले? शेंगटी. शेंगटी मिळाली, शेंगटी. आता पाऊस आलाय, त्याच्यामुळे पावसात मिळाल्या ते कुर्ल्या. इकडे तर पाऊस पण चालू आहे आणि कुर्ल्या पण मिळाल्या. अरे वा, जोरदार पाऊस चालू झालाय आणि पावसामध्येच खेकडे पकडण्याचं काम चालू आहे. खेकडे, मासे
करूया.
आणि हा जबरदस्त कुर्ले कुर्ले कुर्ले.
हा
थांबा,
उतरतात खाली.
कुर्ल्या कुर्ल्या भरपूर कुर्ल्या आहेत.
मोठ्या घ्या, मोठ्या घे, मोठ्या घे, मोठ्या घ्या, मोठ्या.
इकडे मारा, इकडे मारा. आता भिंतीवर सगळे कुर्ल्या आहेत. सगळ्या
काठी दे बाळा, काठी दे, काठी दे.
काठी काठी मारतोय, छत्रीने मारता.
मी याव एक छत्री घालता या या एक खिशात ठेवा जरा.
भरपूरच कुर्ल्या आहेत, भरपूर कुर्ल्या
मिळतो.
कुर्ल्या, इतक्या कुर्ल्या आहेत ना, बापरे. बघा इकडे बघा, सावंत इकडे बघा, हे बघा भिंतीवर आहेत सगळ्या कुर्ल्या. इकडे पण आहे बघा, सगळ्या कुर्ल्याच आहेत इथे. बापरे माझ्या, ह्या खऱ्या कुर्ल्या आहेत. पहिल्या पावसाच्या जोरदार कुर्ल्या आहे बघा. मोठ्या पण आहेत. दाखवतो मला किती मिळाल्या ते.
बाळा
हे बघ आता ह्यो पटकन घे आणि तो बघ तिकडचो
थांब
बॅटरी मारा, बॅटरी मारा, बॅटरी मारा,
बघा.
थांब, ते पडणार नाही.
बॅटरी मारा. बापरे माझ्या, अरे बापरे, अरे बापरे.
हे हे कर, काय कर माहिती हा?
हा थांब थांब थांब.
अरे पण लोचा होणार सगळे.
पिशवी पिशवी दे हे जाय. दुसरी पिशवी घेऊ काय रे?
दुसरी मोठी पिशवी हा. बाळा आका धरची तू.
हा मी धरतोय, मी धरतोय.
जरा आता आका धर. आका दोन्ही साईडने आका धरू वा.
धरते वाय तिकडे धरतो.
हा तू धर.
जायचंय जायचंय जायचंय.
पिशवी एका हातात धर.
हा
ह्या पहिल्या पावसाच्या कुर्ल्या.
थांब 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 थांब, हळू.
भेंडी
एका स्पॉटला मिळाल्या मला, एकाच जागेवर.
त्या फुलला तुझी.
हा हा,
हे पोरा पोरा
पोरा काढून टाक तू भरलो, बाहेर भरलो, बाहेर आलो.
बापरे माझ्या.
बाळा सगळे वर पडतो.
बाळा वर इलो, बाळा वर इलो.
हे kurle नंबर 2, kurle नंबर 3, एक नंबर काम. kurle नंबर 4, kurle नंबर 5, एकाच स्पॉटला मिळालेल्या कुर्ल्या आहेत. kurle नंबर 6,
नाही जरा वर घे ना.
kurle नंबर 7. नाही डेंगा आहे ना फक्त पकडलाय. हे खेकडा kurle नंबर 7,
म्हणजे आपण तशीच टाक ना, काय होता
kurle नंबर 8, 9, 10.
थांब थांब थांब, डायरेक्ट बालडेत वर,
खूप साऱ्या कुर्ल्या आहेत, 20-25 कुर्ल्या आहेत इथे.
हा
बालडेत वर जाम जरा.
वर वर वर.
ए पिशवी सारखे अशी अशी हलवीत राहा.
बॅटरी मारा.
एक.
अगदी चढतायत कुर्ल्या. हा बंदर आहे, बंदरावरती कुर्ल्या. बापरे,
अरे वर गेला रे, माझ्या खाली काढते.
टाइमपास.
बापा
वरती पण हा, वरती पण.
काठी बघा.
हे बघा kurle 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 kurle.
थांबा जरा, आता ह्यो बघा, ह्यो
हा हा हा, बॅटरी मारा.
झूम करा, झूम करून घ्यावा.
नाही नाही, एकच मारतो.
बारीक राहू द्या बा. त्यांका बघा काय.
अरे बापरे, लय भारी सावध रे. बस वर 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 मोठं नका, वर तो पहिलं पकड पहिलो.
हा वर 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 वर.
हा ते मिळाली. बापरे माझ्या, अरे काय रे यार, हे काय <laughs> पकडा पकडा.
रे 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 हय हय आपा.
थांबला तर अजून भेटले.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
चढ चढाक चालू झाले आता.
हा, इथे इथे जरा आपा.
अजून भरपूर आहे बघा, भरपूर आहे.
हा, पुढे आपा, आपा इकडे इकडे.
वाळा वाळा धर पटकन.
हे बघ काय kurle kurle.
पिशवी धर. पिशवी धर.
अरे बापरे, आता तुम्हाला दाखवू शकत नाही, नंतर बघूया आपण.
उलटी करा पटकन. मग आता सरळ टाक. जाऊ दे.
हा, अरे बापरे, परफेक्ट मुहूर्त भेटला आपल्या का?
हा बाळा, ह्या धर.
परफेक्ट मुहूर्त. ह्याच्या सांगितलं ना आज चढतं नाही म्हणून.